नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग. आजच्या या powerpoint ट्युटोरियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर प्रथमच या चॅनलवरती आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळतील. त्याचबरोबर खाली असलेल्या लाईक पर्यायाला देखील तुम्ही क्लिक करा, ज्यामुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत राहील. तर आजचं प्रेझेंटेशन कसं होणार आहे ते प्रथम आपण पाहून घेऊया. जेव्हा आपल्याला सेकंड पॉईंटवर जायचं असेल तर तुम्ही सेकंड पॉईंटवर क्लिक केल्यानंतर ही दोन नंबरची स्लाईड या ठिकाणी ओपन होईल. जर तुम्हाला चार नंबरचा पॉईंट प्रेझेंट करायचा असेल तर ऑप्शन फोरवरती क्लिक केल्यानंतर चार नंबरची स्लाईड ओपन होईल. जर तुम्हाला ऑप्शन थ्री प्रेझेंट करायचं असेल तर तुम्ही ऑप्शन थ्रीवरती क्लिक केल्यानंतर ऑप्शन थ्रीची स्लाईड ओपन होईल. अशा प्रकारे हे इंटरलिंक प्रेझेंटेशन बनवणं आज आपण शिकणार आहोत. यासाठी आपण प्रथम powerpoint ओपन करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी ब्लँक स्लाईड इन्सर्ट करून घेतलेली आहे. यानंतर प्रथम आपण या ब्लँक स्लाईडचा कलर चेंज करून घेणार आहोत. ब्लँक स्लाईडचा कलर किंवा बॅकग्राऊंड चेंज करण्यासाठी आपल्याला स्लाईडवरती राईट क्लिक करायचं आहे आणि फॉर्मॅट बॅकग्राऊंड या पर्यायाचा वापर करायचा आहे. फॉर्मॅट बॅकग्राऊंड पर्यायावरती क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला अशा प्रकारे एक मेनू बार उघडला जातो. यामधून आपण कलरमध्ये जाऊन याला फेंट ग्रे कलर अशा प्रकारे देऊन घेतलेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला इन्सर्टमध्ये जायचं आहे, शेप्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणाहून एक रेक्टँगल सिलेक्ट करायचा आहे आणि हा रेक्टँगल आपल्या स्लाईडवरती अशा प्रकारे ड्रॅग करून घ्यायचा आहे. स्लाईडवरती रेक्टँगल ड्रॅग केल्यानंतर पुन्हा या रेक्टँगलला आपण ग्रेडियंट फिल कलर देऊन घेणार आहोत, ज्यामुळे याला थोडा थ्री डी इफेक्ट निर्माण होईल. यासाठी मी या ठिकाणी ग्रेडियंट फिलवरती क्लिक केलेला आहे आणि हा कलर या ठिकाणी फिल झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला ग्रेडियंट स्टॉप्स दिसत आहेत, याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा कलर तुमच्या गरजेनुसार चेंज करू शकता. याला शेप आउटलाईनमध्ये जाऊन आपण याची आउटलाईन रिमूव्ह केलेली आहे आणि अशा प्रकारे हा शेप आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. पुन्हा आपण इन्सर्टमध्ये जाणार आहोत, शेप्समध्ये जाणार आहोत आणि ब्लॉक ॲरोजमधून हा ॲरो सिलेक्ट करणार आहोत. अशा प्रकारे ॲरो सिलेक्ट करून आपण आपल्या स्लाईडवरती ड्रॅग करून घेतलेला आहे. हा ॲरो आपण टर्न करून घेऊया आणि या ठिकाणी सेट करूया.
थोडी याची साईज वाढवून घेऊया. त्यानंतर पुन्हा इन्सर्टमध्ये जायचं आहे, शेप्समध्ये जायचं आहे आणि राईट ट्रायंगल हा शेप या ठिकाणाहून सिलेक्ट करून याच्यावरती अशा प्रकारे हा प्लेस करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याला हा थ्री डी इफेक्ट या ठिकाणी तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा आपण हा शेप सिलेक्ट करणार आहोत. शेप्स फिलमध्ये जाऊन याला एक कलर देऊन घेऊया आणि शेप आउटलाईन याची रिमूव्ह करून टाकूया. सेम या राईट रेक्टँगलला देखील सेम प्रोसेस करायची आहे. यानंतर याला थोडा इफेक्ट येण्यासाठी आपण याला शॅडो इफेक्ट देणार आहोत. यासाठी मी शॅडो इफेक्टवरती क्लिक करतो आहे आणि प्रीसेट्समध्ये याला इनर शॅडो इफेक्ट अशा प्रकारे देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे ऑप्शन वनसाठीचा हा आपला बेसिक शेप या ठिकाणी तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर आपल्याला हे दोन्हीही शेप सिलेक्ट करायचे आहेत. कंट्रोल जी करून यांचा ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. हा ग्रुप तयार केल्यामुळे हा शेप आता मूव्ह होणार नाही आणि एकसारखा आपल्याला आपल्या गरजेनुसार सेट करता येईल. यानंतर याच शेपचा डुप्लिकेट शेप तयार करण्यासाठी कंट्रोल डीचा वापर करायचा आहे आणि खालच्या बाजूला अशा प्रकारे अंतर ठेवून हा सेट करायचा आहे. जेव्हा तुम्ही कंट्रोल डीचा वापर करताल तेव्हा कंटिन्यू त्याच प्रमाणामध्ये ते शेप्स तुम्हाला ठराविक अंतरावरती ॲटोमॅटिकली सेट करून मिळतात. जसं की मी आता पुन्हा कंट्रोल डी प्रेस केल्यानंतर खालच्या बाजूला तो शेप ॲटोमॅटिकली तेवढ्याच अंतरावरती सेट झालेला आहे. पुन्हा कंट्रोल डी प्रेस केल्यानंतर हा शेप या ठिकाणी अशा प्रकारे सेट झालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपला हा बेसिक स्लाइड सेटअप झालेला आहे. आता प्रथम आपल्याला या स्लाइडच्या डुप्लिकेट स्लाइड बनवून घ्यायच्या आहेत. यासाठी मी या स्लाइडवरती राईट क्लिक करून या ठिकाणावरून डुप्लिकेट स्लाइड याच्या चार बनवून घेतलेल्या आहेत, प्रत्येक ऑप्शनसाठी एक स्लाइड. यानंतर मला इन्सर्टमध्ये जायचं आहे. या ठिकाणी वर्ड आर्टमध्ये जाऊन एक टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून याला ऑप्शन वन तयार करून होममध्ये जाऊन या ठिकाणावरून याचा फॉन्ट चेंज करून आणि हा ऑप्शन वन अशा प्रकारे या ठिकाणी सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचा फॉर्मॅटमध्ये जाऊन आपण हा कलर व्हाईट करून घेणार आहोत. सेम प्रक्रिया आपल्याला खालचे सर्व ऑप्शन तयार करायचे आहेत. यासाठी मी कंट्रोल डी करून प्रथम हे ऑप्शन या ठिकाणी सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर यांचे क्रमांक या ठिकाणावरून चेंज केलेले आहेत.
हे ऑप्शनचे पर्याय फक्त आपल्याला फर्स्ट स्लाइडमध्येच करायचे आहेत. त्यानंतर आपण यांना इफेक्ट दिल्यानंतर आपण हे सर्व इतर स्लाइडवरती पेस्ट करणार आहोत. यानंतर आपल्याला आता या ऑप्शन्सला प्रत्येक स्लाइड लिंक करून घ्यायची आहे. यामुळे प्रथम ऑप्शन वन या ठिकाणी मी सिलेक्ट केला आहे आणि इथे इन्सर्टमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर लिंक टू याच्यामध्ये प्लेस इन this document याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि स्लाइड वन याच्यावरती क्लिक करायचं आहे. ऑप्शन टूसाठी स्लाइड टू, ऑप्शन थ्रीसाठी स्लाइड थ्री आणि ऑप्शन फोरसाठी स्लाइड फोर. अशा प्रकारे या स्लाइड आता आपल्या या ऑप्शन बरोबर लिंक झालेले आहेत. यानंतर तुम्हाला फक्त हे सर्व ऑप्शनचे पर्याय या ठिकाणी शिफ्ट दाबून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कंट्रोल सी करायचं आहे, त्यामुळे याचा कॉपी तयार होतील आणि प्रत्येक स्लाइडवरती जाऊन ते पेस्ट करायचे आहेत. अशा प्रकारे हे पेस्ट केल्यानंतर आता हे कशा प्रकारे इंटरलिंक झाले आहेत हे आपण powerpoint प्रेझेंटेशन हे स्लाइड शो मोडवरती टाकून पाहूयात. हे समजण्यासाठी मी प्रथम प्रत्येक स्लाइडवरती काहीतरी डिझाईन तयार करून घेतो, ज्यामुळे तुम्हाला ते समजणं सोपे जातील. या फर्स्ट स्लाइडमध्ये आपण एक पिक्चर इन्सर्ट करून घेऊया. या ठिकाणी मी एक ॲनिमलचं पिक्चर इन्सर्ट करतो आहे आणि हे आपण अशा प्रकारे इथे सेट करून घेऊया. यानंतर दुसऱ्या नंबरच्या स्लाइडमध्ये आपण एखादं स्मार्ट आर्ट इन्सर्ट करून घेऊया. यानंतर तीन नंबरच्या स्लाइडमध्ये आपण पुन्हा एखादं पिक्चर इन्सर्ट करून घेऊया आणि चार नंबरच्या स्लाइडमध्ये देखील एक पिक्चर इन्सर्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपण एक उदाहरणासाठी आपलं पूर्ण प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे. यानंतर जर तुम्हाला याला MORPH EFFECT द्यायचा असेल ट्रान्झॅक्शनमध्ये जाऊन तर तुम्ही MORPH EFFECT याला देऊ शकता. प्रथम आपण विदाऊट MORPH EFFECT हे कसं दिसतंय ते पाहूया. यासाठी मी स्लाइड वनवरती जातो आहे आणि या ठिकाणावरून स्लाइड शो ऑन करतो आहे. जेव्हा प्रेझेंटेशन आपलं सुरू होईल तेव्हा आपण जेव्हा आपल्याला सेकंड पॉईंटवर जायचं असेल तर तुम्ही सेकंड पॉईंटवर क्लिक केल्यानंतर ही दोन नंबरची स्लाइड या ठिकाणी ओपन होईल.
जर तुम्हाला चार नंबरचा पॉईंट प्रेझेंट करायचा असेल तर ऑप्शन फोरवरती क्लिक केल्यानंतर चार नंबरची स्लाइड ओपन होईल. जर तुम्हाला ऑप्शन थ्री प्रेझेंट करायचं असेल तर तुम्ही ऑप्शन थ्रीवरती क्लिक केल्यानंतर ऑप्शन थ्रीची स्लाइड ओपन होईल. अशा प्रकारे तुमच्या गरजेनुसार तुम्ही या स्लाइड्स ओपन करू शकता या ऑप्शनचा वापर करून, कारण आपण या ठिकाणी या ऑप्शनला प्रत्येक स्लाइड हायपरलिंक केलेली आहे. आता आपण हेच प्रेझेंटेशन मॉर्फ इफेक्टमध्ये कसं दिसतंय ते पाहूया. यासाठी मी फर्स्ट स्लाइड सिलेक्ट केली आहे आणि शिफ्ट दाबून शेवटची स्लाइड सिलेक्ट केलेली आहे. यामुळे या सर्व स्लाइड सिलेक्ट झालेल्या आहेत. यानंतर मी ट्रान्झॅक्शनमध्ये जाणार आहे आणि याला MORPH EFFECT या ठिकाणी अप्लाय करणार आहे. आता पुन्हा आपण स्लाइड शो मोड ऑन करूया आणि हा MORPH EFFECT कसा काम करतोय ते पाहूया. तर अशा प्रकारे हा MORPH EFFECT तुम्हाला या ठिकाणी वर्क होताना पाहायला मिळेल. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचे सर्व स्लाइड तुमच्या बुलेट्सला अटॅच करू शकता आणि एक चांगल्या प्रकारचं प्रेझेंटेशन तयार करू शकता. तुम्हाला हे प्रेझेंटेशन कसं वाटलं ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणत्या प्रकारचं प्रेझेंटेशन तुम्हाला गरजेचं आहे ते देखील तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही त्या प्रकारचं प्रेझेंटेशन कसं बनवायचं हे शिकवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग संदर्भातील आमचा व्हिडिओ एडिटिंग मास्टरी आणि O B S training mastery हे जे कोर्स करायचे असतील तर त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कोर्सला लॉग इन करू शकता. याखेरीज जर तुम्हाला या सर्व पी पी टी स्लाइड्स आवश्यक असतील तर तुम्ही या पी पी टी साईटचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. याची डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ते वाचून आम्हाला whatapp देखील करू शकता.